वायव्य दिशा संधीचं प्रमाण पण तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही ना, का तर तो दोष आलेला आहे.
वायव्य दिशेत कोणत्या प्रकारचे दोष येतात?
त्या घरामध्ये घरातली करती स्त्री ती कन्सीव्ह होऊ शकत नव्हती, कारण हा एवढा मोठा दोष, मेजर दोष वायव्येत आला होता.
वायव्य दिशेत जर आपले किचन आले तर त्याचे काही दुष्परिणाम होतात का?
मुळात ना वायव्य दिशा ही मुलांची अभ्यासाची दिशा आहे.
हं.
मुलांची खोली असावी वायव्य दिशेमध्ये असं सांगितलं गेलेलं आहे, की ज्याच्यामुळे तुम्हाला ग्रोथ मिळणार आहे, तुम्हाला तुमच्या अडचणी कमी होणार आहेत.
हं, हं. हं. मुख्य दरवाजा वायव्य दिशेत आला तर चालतो का?
जेव्हा तुम्ही मुलांची रूम वायव्य दिशेमध्ये करत असता त्यावेळेस चित्र लावणं हे खूप शुभ मानलं जातं.
हं. हं. वायव्य दिशेत बऱ्याचदा टॉयलेट्स येतात, तर ते चालते का?
वायव्य दिशा अजून एक मोठा परिणाम करते. जर त्या दिशेत जास्त दोष आला तर घरामध्ये कोर्ट केसेस चालू असतात.
पाण्याची टाकी वायव्य दिशेला आली तर चालते का? नाही.
तुम्ही वास्तूपासून लांब राहिलात तरी सुद्धा वास्तू इफेक्ट करते.
हं.
पण
मग आता असे जे दोष येतात त्यावरती काय उपाययोजना आहेत? नमस्कार Uhapoh मंडळी, मी प्रिया पाटील तुमचे वास्तुशास्त्राच्या या स्पेशल एपिसोडमध्ये स्वागत करते. वास्तुशास्त्राचे डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवले आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर मी आय बटनावरती देईन, ते तुम्ही नक्की पहा. आणि आज आपण वायव्य दिशेसंबंधित सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत वास्तुतज्ञ ज्योतिष पंडित Snehal Vaidya यांच्याकडून. चला तर मग आजच्या या पॉडकास्टची सुरुवात करूया. मॅडम, स्वागत आहे तुमचे Uhapoh या आमच्या यूट्यूब चॅनेलवरती.
Thank you.
<laughs> आणि आज आम्हाला वायव्य दिशेसंबंधित सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे, तर सुरुवात करायची का?
हो हो नक्की.
<laughs> चालेल.
हो चालेल. <laughs>
वायव्य दिशेस कोणते तत्व येते?
वायव्य दिशा आपली वायुतत्वाची दिशा आहे. त्याचा वायव्याचा स्वामीसुद्धा वायुदेव आहेत.
अच्छा, वायव्य दिशेत जर आपले किचन आले तर त्याचे काही दुष्परिणाम होतात का?
वायव्य दिशेमध्ये जेव्हा किचन येतं त्यावेळेस त्यात आता किचन तोडणं तर शक्य नाही आपल्याला, बरोबर?
हो.
आणि उपाय जेव्हा होतील तेव्हा होतील, पण त्याचा परिणामांचं जर आपल्याला परिणाम होणारे जे आहेत ते कमी प्रमाण करायचं असेल तर गॅसच्या खाली तुम्ही ग्रीन मार्बलची एक शीट ठेवू शकता आणि त्याच्यावरती गॅस ठेवायचा आहे.
अच्छा, म्हणजे ओट्यावरती ग्रीन मार्बलची एक शीट असायला हवी आणि त्यावरती मग आपली शेगडी येणार.
हां हां आणि मग त्याच्यावरती मग त्याच्यावरती शेगडी हवी आहे. त्याने पण उपाय ह्याचं दोषाचं प्रमाण कमी होतं नक्कीच.
जर ओटाच ग्रीन कलरचा असेल तर चालतो का?
हां, ओटासुद्धा ग्रीन चालतो. उत्तरेला ब्लॅक कलरचा ओटासुद्धा चालतो. वास्तविक पाहता आपण ब्लॅक कलर वास्तूमध्ये अग्नेला तर बिलकुलच चालत नाही, कारण जलतत्वाचा आहे, बरोबर?
हो, तुम्ही नाही म्हटला होता. बरोबर.
ब्लॅक कलर, त्याच्यामुळे फक्त उत्तरेत जर तुमचं किचन आलं असेल तर त्याला ब्लॅक कलरचा ओटा चालतो आणि ग्रीन कलरचाही चालतो.
अच्छा. हं, हं.
हां प्रिया, एक सांगू का तुला, किचन येऊ देत किंवा वायव्येत कुठलाही दोष येऊ दे, पहिलं तुला एक गोष्ट मला सांगायची आहे, वायव्य दिशा ही घरातल्या संततीवर परिणाम करणारी दिशा असते.
हं. हं, हं.
आपण पाहतो आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, मग आपण म्हणतो ना की 4 वर्षाच्या मुलापासून, अगदी लहान बाळापासून आपण असं म्हणूयात, हां, ते जोपर्यंत मुलगा करिअर त्याचं कंप्लीट होत नाही तोपर्यंत ही वायव्य दिशा त्याला परिणाम करणारी आहे.
हं. अच्छा.
तर कसं असतं ना की जर वायव्य दिशेमध्ये कुठलाही दोष येऊ दे, त्याचा परिणाम घरातल्या संततीवर होणारच आहे.
हं.
बऱ्याचदा मी खूप घरांमध्ये असं पाहिलेलं आहे की मुलं प्रयत्नशील असतात. ते आपण म्हणतो एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण मुलांना काही ना काही कला देत असतो, हो की नाही?
हो.
खेळात हुशार असतात, हां, त्यासाठी मुलं प्रयत्नशील असतात. किंवा अभ्यासात कुठे ना कुठेतरी ना मुलांना अडचणी येणं, ह्या गोष्टी ही वायव्य दिशा देत असते.
हं.
तुला एक मी सांगते, मी एका ठिकाणी व्हिजिटला गेले होते, तर वायव्य दिशेमध्ये, आता तू किचनचा प्रश्न केला आहेस म्हणून मग मी तुला त्याचं उत्तर देते.
हं.
त्या वास्तूमध्ये वायव्य दिशेमध्येच किचन आलं होतं, ठीक आहे.
हं.
उत्तर दिशेला स्वयंपाक करून घरातली स्त्री स्वयंपाक करत होती, तोंड करून उत्तर दिशेला स्वयंपाक करत होती.
हं.
तर वास्तविक पाहता आपल्या शास्त्रात काय सांगितलं की तुम्ही पूर्वेलाच फेसिंग करून स्वयंपाक करणं हे गरजेचं आहे, हो की नाही?
बरोबर.
उत्तर दिशेत जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता आहात, कुठेतरी तिथूनच सुरुवात होते. हां, म्हणजे तुमचा अग्नी डिस्टर्ब झाला, तुमचा वायू डिस्टर्ब झाला, बरोबर?
हं, हं. हो.
अग्नी डिस्टर्ब झाला म्हणजे काय की घरातली स्त्री ती डिस्टर्ब होणार आहे, हां, मेंटली सतत आपण म्हणतो ना डिस्टर्बन्स तिला क्रिएट होणार आहे.
हं, हं. हं.
दुसरी गोष्ट, नवरा बायकोंमध्ये सतत वादविवाद होण्याचे चान्सेस असतात किंवा मतभेदनता दोघांमध्ये आढळून येते.
हं.
त्यांनी पूर्व म्हणलं तर ही पश्चिम म्हणणार आहे, ही गोष्ट घडणार आहे, ठीक आहे. अजून वायव्य दिशा डिस्टर्ब झाली आहे तर घरातल्या संततीवर परिणाम होणार आहे, बरोबर? मग मी ते जेव्हा तिथे वास्तू परीक्षणासाठी गेले होते तर त्या घरामध्ये किचन होतं.
हं. हं.
मी त्यांना विचारलं, घरात मुलांना खूप अभ्यासासाठी फोर्स करावा लागतो का?
हं. <chuckles>
मुलं अभ्यास करत नाहीत का?
अच्छा.
त्यांचं विदिन अ सेकंडमध्ये मला उत्तर आलं, हो ना मॅडम, इतकं मुलांना अभ्यास करा अभ्यास करा म्हणून मागे लागावं लागतं, नुसता टाइमपासच करता तो, आणि बरं अभ्यासाला बसवलं की झोपणार. म्हणजे बघा, याच्यात दोष मुलांचा आहे का? नाही.
नाही ना.
म्हणजे मुलं अभ्यास आपण म्हणू ना की कुठून तरी त्या एनर्जीज अशा येत आहेत की कुठेतरी वायव्य डिस्टर्ब झाली आहे, त्याचा परिणाम घरातल्या संततीवर होणार आहे.
हं, हं. हो.
मग ते कुठेतरी टाइमपास करणं किंवा काय. हे बघ, आता कसं असतं, काही वेळेला सिरियस मुलं पण मी पाहिलेली आहेत, ठीक आहे.
हं.
तर मग असंच सेम एका ठिकाणी मी गेले असताना तिथे ती मुलगी इतकी CETची एक्झाम देत होती, इतका प्रयत्न करत होती, पण ती दोनदा एक्झाम देऊन सुद्धा ती क्रॅक करू शकली नाही.
हं. बापरे!
जेव्हा मी पाहिलं त्यावेळेस वायव्य दिशेला कट आला होता.
अच्छा.
मी त्यांना तेच म्हणलं की कुठेतरी या दिशेमध्ये हा कट आल्यामुळे तिला ती हुशार आहे पण तिच्यापर्यंत संधी पोचत नाहीये किंवा ती क्रॅक का करू शकत नाही, तिला अडचणी काय येत आहेत.
हं. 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 हं.
हुशार आहे ना एकदम.
हो ना.
तुला माहितीये का, 12वीला तिला 94% होते, तरीसुद्धा ती CET crack करू शकत नव्हती.
बापरे! हं.
मग कुठेतरी ह्या अडचणी येत आहेत ना, बरोबर ना.
हं, हं, हं.
तर मग एवढी मेहनत. बरं, आता ती तुझा दुसरा प्रश्न मी सांगू तुला काय असेल, 94% कसे काय आले, एवढी हुशार कशी काय, वायव्येत दोष होता, बरोबर.
हं. हो, मला हेच विचारायचं होतं. हां, हो.
जेव्हा तिला 94% होते, ती हॉस्टेलला होती. तिथे तिला बऱ्यापैकी आपण म्हणू ना काही वास्तू तुम्हाला ओघाओघानी पॉझिटिव्ह मिळाल्या तर तुमची आपोआप ग्रोथ होत असते, ठीक आहे.
हं, हं, हं.
मग तुम्हाला बघायची पण गरज नाही.
अच्छा. हं, हं.
पण जर घरी आली आहे, CETची एक्झाम देते आहे आणि पुढे तिला आता जायचं त्यासाठी प्रयत्न करते, लगेच इफेक्ट झालेत नाही
हं. म्हणजे ती लांब राहिली म्हणून तिला त्या वास्तूचा काही इफेक्ट जास्त जाणवला नाही.
येतो ना. हे बघ, तुम्ही वास्तूपासून लांब राहिलात तरी सुद्धा वास्तू इफेक्ट करते, पण थोडा प्रमाण कमी असतं कारण तुम्ही त्या वास्तूत राहत नसता.
हं. कमी होतं. बरोबर.
तुम्ही ज्या वास्तूत राहता ती पण वास्तू तुम्हाला इफेक्ट करणारच ना, हो की नाही.
हं, हं.
प्लस तुमची राहती वास्तू, हे दोन्ही इफेक्ट होत असतात.
बरोबर. हं. हं, हं. बरोबर.
तर मग मी त्यांना तोच प्रश्न विचारला, तर बरं तिला हाय मिळत नाहीये, वायव्येला कट झालाय, पण मग घरात त्यांच्या एक मुलगा पण होता, ठीक आहे, आणि मग तो फुटबॉल खूप छान खेळायचा.
हं. हं, हं. अच्छा. हं.
आणि मग मी त्यांना तेच म्हणलं की पण मग हा खेळतोय तर याला संधी मिळत नसेल, असं होत असेल तर ते म्हणाले अगदी बरोबर बोललात मॅडम, कारण काय आहे की वायव्य दिशा संधीचं प्रमाण पण तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही ना, का तर तो दोष आलेला आहे, बरोबर.
हं, हं. हं. हं.
त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आपण म्हणतो ना ओघाओघाने तिथून नेगेटिव्ह एनर्जी येते, ती फक्त मुलांवरच परिणाम करणार आहे.
हां.
अजून एक सांगू का प्रिया तुला, वायव्य दिशा अजून एक मोठा परिणाम करते.
हं, हं. हं.
जर त्या दिशेत जास्त दोष आला तर घरामध्ये कोर्ट केसेस चालू असतात.
हं. अच्छा.
हां, म्हणजे आता आपण म्हणूयात ना की मी एका वास्तूच्या विजिट परीक्षणासाठी गेले असताना तिथे मला 2-3 दोष लागोपाठ दिसले वायव्य दिशेमध्ये.
हं. हं, हं. ओहो!
म्हणजे त्या घरातली मुलं पण डिस्टर्ब होती, ठीक आहे.
हं, हं.
त्यानंतर त्यांना मी सहज प्रश्न केला की सर तुमच्या मागे कोर्ट केस आहे का हो?
हं.
त्यांनी सांगितलं मॅडम 3 केसेस मला लागलेल्या आहेत, 3 केसेस मी लावलेल्या आहेत.
अरे बापरे! हं.
म्हणजे मग हे कुठे का झालं, कशामुळे झालं, बरोबर ना. दोष नसताना काही गोष्टी घडतात, कारण ती एनर्जी तसं आपण म्हणू ना, आणि लगेच होणार आहे का, हळूहळू हळूहळू त्याचं प्रमाण वाढत असतं.
हो. हं. हं, हं.
तर आता आपण बोलत होतो त्याला फुटबॉलमध्ये खूप इंटरेस्ट होता त्या मुलाला, त्याला पण संधी मिळाली नाही, बरोबर.
हं, हं. हं.
हे कोर्ट केस पण मागे आहेत.
हो.
मग हे कुठेतरी ना घराला पुन्हा डिस्टर्बिंग असतं, लक्षात घे.
हं, हं.
म्हणजे आपोआपच घरातलं, म्हणून तर वास्तूच्या प्रत्येक दिशा, प्रत्येक कॉर्नर खूप महत्त्वाचा असतो.
अच्छा. हं. हं.
अतिशय आपण म्हणू ना विचार करून या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तुला मी प्रिया अजून एक अनुभव सांगते माझा.
हं.
मी एका वास्तू परीक्षणाला गेले होते. त्या वास्तूमध्ये वायव्येला कट आला होता, त्यांची बाल्कनी होती, छान मोठं टेरेस होतं आणि खालीच त्याच्या ट्रान्सफॉर्मर होता, मोठा DP, तो लाईटचा असतो ना तो ट्रान्सफॉर्मर होता.
अच्छा. हं. हं. हो.
त्या वास्तूमध्ये ना कसं होतं ना की एवढा मोठ्या प्रमाणात दोष जर असेल, बघ ना तिथे अग्नितत्व आलंय, बरोबर, तिथे पाणी असलं तरी हरकत नाही असं आपल्याला आपण म्हणतो उत्तरेमध्ये पाणी चालतं, बरोबर.
हं, हं. हो.
आता तिथे आलंय अग्नी, बरोबर.
हं.
तर मग काय होणार आहे की मी मगाशीच बोलले, घरामध्ये संतती येण्यापासून तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर त्या घरामध्ये घरातली करती स्त्री ती कन्सीव्ह होऊ शकत नव्हती, कारण हा एवढा मोठा दोष, मेजर दोष वायव्येत आला होता.
अरे बापरे! हं.
हां, म्हणजे आपण म्हणूनच सगळ्या ट्रीटमेंट्स घेत होती, सगळ्या फॉलो करत होती आणि रिपोर्ट्स पाहिले तर सगळे नॉर्मल होते. हां, तरी का प्रॉब्लेम येतोय का, तर तो दिशेमध्ये दोष आला होता.
हो. हं. हं.
मग हे का होतं, तर तिथे जे प्रॉब्लेम्स आहेत, वायव्याचे जे एनर्जीज आहेत त्याच्यामुळे तिला त्याचा त्रास होतो.
हं, हं.
तर कारण घरात येणाऱ्या संततीपासून त्याचा परिणाम असतो.
हं. हो.
विचार कर, मी मगाशी म्हटलं तसं तुमच्या घरामध्ये प्रभाव किती आहे तिथे आणि सगळ्यात महत्त्वाचं दोषाचं प्रमाण किती आहे त्याच्यावरती होणारा प्रभाव ठरतो.
हं. हं.
आणि मग त्याच्यानुसार घरामध्ये अजून आपण म्हणूयात ना, जेव्हा आम्ही तिथे उपाययोजना केल्या, आज त्यांच्याकडे 5 वर्षाचा मुलगा आहे.
हो ना. हं, हं. अरे वाह! खूप छान.
हां, ह्या कुठेतरी हा आलेला अनुभव आणि एवढा दोषाचा परिणाम होऊ शकतो असं आहे.
हं. हं. खरं आहे. पाण्याची टाकी वायव्य दिशेला आली तर चालते का?
हो, पाणी हे उत्तर दिशेला चांगलं आहे असं आपल्या शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे उत्तर दिशेमध्ये कुठेही पाणी आलं ग्राउंड लेवलला तर एकदम बेस्ट असतं, तिथे पाण्याची टाकी चालते.
हं.
फक्त ओव्हरहेड वॉटर टँक अजिबात चालत नाही.
हं.
कुठेतरी तुमच्या विचारांना आपण म्हणतो ना व्यवस्थित चालना मिळत नाही, विचारांना आपण म्हणतो ना दबले जाण्याचं जे काही आहे ना कारण, ती वायव्य दिशेचा ओव्हरहेड वॉटर टँक हे नक्कीच तुम्हाला देऊ शकतं.
हं. हं. आणि बोरवेल चालते का मग वायव्य दिशेत?
हो हो, अगदी वायव्य दिशेला बोरवेल, पाणी आहे ना, उत्तर दिशेला पाणी तुम्हाला आर्थिक ग्रोथसाठी पण खूप चांगलं आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणून मी खूप लोकांना उत्तरेला तुम्ही पाणी जेवढं तुम्हाला काही ठेवता आलं ॲक्सेसरीजमध्ये पण, तर तुम्हाला ते खूप बेनिफिशियल राहतं.
हं.
फॉर एक्झाम्पल मी खूप लोकांना सांगितलेलं आहे, फिश टँक आवडतात घरात, तुम्ही उत्तरेत ठेवा, नॉर्थ ईस्टला ठेवा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होतो.
हो. हं. हं.
वायव्येत सुद्धा चालतं.
अच्छा.
हां, आणि मुळात ना वायव्य दिशा ही मुलांची अभ्यासाची दिशा आहे.
ठीक आहे. हं.
मुलांची खोली असावी वायव्य दिशेमध्ये असं सांगितलं गेलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
मुलांनी तिथं झोपणं हे खूप महत्त्वाचं आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला ग्रोथ मिळणार आहे, तुम्हाला तुमच्या अडचणी कमी होणार आहेत तुमच्या करिअरमधल्या.
हं. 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 हं, हं.
ठीक आहे, तर मग ती दिशा यासाठी, आणि वायव्य दिशेमध्येच जर तुमचं स्टडी टेबल नॉर्थ फेसिंग असेल तर 100% मुलं पुढे जाणार आहेत, कुठेही त्यांना त्रास होत नाही.
म्हणजे वायव्य दिशेत किड्स बेडरूम असणे कधीही चांगले.
एक्झॅक्टली. हो, अगदी अगदी अगदी.
बरं.
हां, आता नंतर तुला सांगू का, सगळं आपण व्यवस्थित करतो पण हे सगळं अगदी शास्त्राप्रमाणे करून मुलांनी अभ्यास करणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
हं. हो ना.
नाहीतर मी शास्त्राप्रमाणे केलंय अभ्यासालाच मुलगा बसत नाही, हे पण नाही ना, मग कसं काय मार्क्स चांगले पडणार आहेत, बरोबर.
बरोबर आहे.
म्हणजे तुमची मेहनत, शास्त्र या दोन्हीची जोड असेल तर तुम्हाला सक्सेसला कुठेही प्रॉब्लेम येत नाही.
हं. फक्त वास्तू करून अशा गोष्टी होत नाहीत. वास्तूला कर्माची जोड असणे तितकंच गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. हां, तुमचे प्रयत्नही तितकेच महत्त्वाचे आहेत.
हो ना.
हां.
बरोबर. वायव्य दिशेत बऱ्याचदा टॉयलेट्स येतात, तर ते चालते का?
वायव्य दिशेला टॉयलेट आलेलं चालत नाही.
हं.
जसं मी तुला मागील काही आपल्या भागात बोललेले आहे, वायव्य दिशेला वास्तुपुरुषाच्या हाताचा भाग येतो.
हो.
हां, तर मग कसं आहे ना की पश्चिम दिशेत चालतं पण वायव्य दिशेत चालत नाही.
हं.
परत आपल्या 16 दिशा आहेत, ठीक आहे, त्यातले काही विशिष्ट कॉर्नर्स किंवा विशिष्ट दिशा ठरलेल्या आहेत की तिथेच तुमचं टॉयलेट आलं पाहिजे, ठीक आहे.
हं.
तर पण मग वायव्याचा कॉर्नरला जर तुमचं टॉयलेट आलं ना तर ते कुठेतरी दोषामध्येच पकडलं जातं, तर तेही नाही चालत.
हं, हं. अच्छा. वयस्कर व्यक्तींची बेडरूम जर वायव्य दिशेत आली तर चालते का?
हो, काही प्रॉब्लेम नाही. पण घरात जर तुमच्या कोणी लहान असेल तर मी सांगेन की त्यांना वायव्याची रूम द्या आणि वयस्कर व्यक्तींसाठी तुम्ही ईशान्य दिशा देऊ शकता.
हं. हं, हं. हं, हं.
ईशान्येची रूम, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
मुख्य दरवाजा वायव्य दिशेत आला तर चालतो का?
मुख्य दरवाजा आपल्या घराचा वायव्य नाही चालत, पण आपल्या शास्त्रात सांगितलं नॉर्थचा दरवाजा, उत्तरेचा दरवाजा चालतो.
हं, हं. हं, हं.
आता वायव्यमध्ये कुठल्या भागात मुख्य दरवाजा आला, एकदम कॉर्नरला आला, कारण मी खूप फ्लॅट्स बघितलेले आहेत, खूप वास्तू अशा पाहिलेल्या आहेत की बिल्डर उपदिशांनाच दरवाजा देणार आहे.
हं. हं. हं, हं.
कधीही वास्तूच्या सेंटरला किंवा जिथे आपल्याला शास्त्रात सांगितलेलं आहे त्या दिशेत दरवाजा मी आत्तापर्यंत कुठेही पाहिलेलं नाही.
हं. हं, हं.
तुम्ही कन्स्ट्रक्शन केलं तरच तिथे तो दरवाजा होऊ शकतो. पण जनरली एकतर ईशान्येला देतात किंवा वायव्येला उत्तरेचा दरवाजा देतात बिल्डर आणि सांगतात उत्तरेचा दरवाजा आहे म्हणून.
बरोबर. हं.
हां, पण मग वायव्य दिशेला दरवाजा चालत नाही.
हं, हं. नाही.
मगाशी मी म्हटलं तसं की हाताचा भाग वास्तुपुरुषाचा येतो तिथे, तुम्ही हातावर पाय देऊन आत गेल्यासारखं होतं.
हो. हं.
त्यामुळे वायव्य दिशेला हॉल चालतो, मुख्य दरवाजा जरी तुमचा तिथे आला ना, पण हॉल चालतो, वास्तूचा ड्रॉइंग रूम चालते, काही प्रॉब्लेम येत नाही.
हं, हं. हं. बरं. वायव्य दिशेत कोणत्या प्रकारचे दोष येतात?
वायव्य दिशेला जनरली मी पाहिलेलं आहे, खूप वास्तू बघितल्या आहेत ना, त्यामध्ये वास्तूला मेन डोअर वायव्येला दिले गेलेले आहेत, वास्तूचं टॉयलेट्स वायव्य दिशेमध्ये आलेले आहेत, किचन वायव्य दिशेमध्ये आलेलं आहे.
हं. हां.
हां, एक वेळ मास्टर बेडरूम कधी आपण म्हणूयात ना चालू शकते, नाही असं नाही, पण तरीसुद्धा त्याचा परिणाम कर्त्या पुरुषाला नाही म्हणलं तरी होतच असतो.
हं, हं. अच्छा.
हां, त्यानंतर वायव्य दिशेला कट्स आलेले असतात.
हं. हं.
वायव्य दिशेला वाढ चालते बरं का, पण कट नाही चालत.
हं, हं. हो का?
हां, मग थोडंसं बाल्कनी वाढवली आहे तर मग चालते, कारण उत्तर वाढते ना.
हं. हं, हं. हं.
हां, तर उत्तरेकडनं वाढ चालते, पश्चिम दिशेकडनं वाढ चालत नाही वायव्य दिशेला. ठीक आहे.
अच्छा.
हां, कारण कॉर्नर आहे ना, हां, एक उत्तरेचा भाग येणार आहे आणि एक पश्चिमेचा भाग येणार आहे, त्यामुळे उत्तरेची वाढ चालते, पश्चिमेची वाढ चालत नाही.
हं. हं. बरोबर. चालत नाही. हं.
त्यामुळे वायव्य दिशेला वाढही चालत ना, वाढ चालते, कट चालत नाही.
हं.
हां, वायव्य दिशेला कोणतंही मोठं झाड असेल तर तेही चालत नाही.
हं. हं.
वड, पिंपळ, उंबर हे तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल, वायव्य दिशेत असेल तर मग कुठल्या दिशेत आलाय त्याप्रमाणे घरात तो परिणाम तुम्हाला दिसणारच आहे.
हं, हं.
ठीक आहे.
हं, हं.
वायव्य दिशेला ओव्हरहेड वॉटर टँक चालत नाही.
हं.
हां, वायव्य दिशेला मुलांचीच बेडरूम असावी असं मी सांगितलं, त्यामुळे बाकी अदरवाईज कुणी तिथे झोपलं तर मग चालू शकेल, नाही असं नाही, पण मुलं घरातली असतील तर त्यांना ती रूम दिली जाणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
साधारण वायव्य दिशेला बऱ्याचदा जिना मी पाहिलेला आहे.
हं.
वास्तूचा जिना, भार आला ना वास्तूचा, तर तोही नाही चालत वायव्य दिशेमध्ये, कारण उत्तर आपल्याला लाईट सांगितलेली आहे.
हो. हं, हं, हं.
पश्चिम चालते पण वायव्य दिशेमध्ये जिना अजिबात चालत नाही. अजूनही काही दोष येतात तर हे जे मेजर आहेत हे याच्यामुळे पण प्रॉब्लेम येतात. एका वेळी 3-4 दोष आले तर मगाशीच मी म्हटलं त्याप्रमाणे आपण म्हणूयात ना की कोर्ट केस लागणं, मुलांना प्रॉब्लेम येणं, करिअरमध्ये अडथळे निर्माण होणं, ह्या गोष्टी होत असतात.
हं. हं. बरोबर. मग आता असे जे दोष येतात त्यावरती काय उपाययोजना आहेत?
हां, तर कसं होतं ना की अपॉर्च्युनिटी ज्या असतात ना त्याच मुलांना मिळत नसतात, बरोबर.
हं.
मग मुलांनी काय करायचं आहे, अपॉर्च्युनिटीज मिळाव्या, ते गणपतीची आराधना करायला हवी आहे.
हं.
गणपतीला लाल फूल वाहणं, दुर्वा वाहणं, चतुर्थीच्या दिवशी जरी त्यांनी केलं तरी चालणार आहे.
हं, हं. हं.
जर वायव्य दिशेमध्ये टॉयलेट आलं तर मग त्याला व्हाईट कलरचा टेप चारी बाजूनी तुम्ही लावू शकता.
हं. अच्छा.
हां, वायव्य दिशेला मेन डोअर आला तर चांदीची पट्टी तुम्ही वास्तू मेन उंबऱ्याच्या खाली निक्षेप करायची आहे.
हं. हं.
जेव्हा तुम्ही मुलांची रूम वायव्य दिशेमध्ये करत असता त्यावेळेस धावत्या घोड्यांचं चित्र लावणं किंवा पोस्टर लावणं हे खूप शुभ मानलं जातं.
हं. हं.
त्यामुळे काय आहे ना की मुलांना ते तुम्हाला अशी घोडदौड करायची आहे, आलं लक्षात, त्यामुळे ते वायव्य दिशेत तुम्ही लावलं, उत्तरेत लावलं तर त्याचा फायदा मुलांना नक्की होणार आहे.
हं, हं, हं. हं.
आपण म्हणू ना की मुलं उत्साही राहणं, इंटरेस्टेड राहणं कायम अभ्यासामध्ये, किंवा आपण म्हणूयात ना की त्यांना योग्य संधी मिळणं, हे नक्कीच त्याच्यामुळे मिळू शकतं.
हं.
अजून एक तुला उपाय सांगते, ब्लू कलरचं स्वस्तिक हे तुम्ही वायव्य दिशेमध्ये लावू शकता.
हं. अच्छा. हं.
जेव्हा चुकीचा दरवाजा येतो किंवा दोष येतो काही, तर ब्लू कलरचं स्वस्तिक तुम्ही लावू शकता.
म्हणजे ब्लू कलरचं स्वस्तिक दरवाजावरती किंवा आतल्या बाजूने.
नाही, आतल्या साईडनी लावायचं आहे. हो हो हो.
ठीक आहे. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनेलवरती येणार आहेत, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला पुढील येणारे व्हिडिओज कोणत्या विषयावरती हवे आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.